पिशवीत गावठी कट्टा घेऊन संशयास्पद फिरत असलेल्या एकाला रावणवाडी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर पकडले. त्याच्याजवळून गावठी कट्टा जप्त करण्यात आला. ही कारवाई मंगरुटोला परिसरातील पांझरा जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर करण्यात आली. रावणवाडी पोलीस पेट्रोलिंग करीत असताना एक व्यक्ती पांढऱ्या पिशवीत गावठी कट्टा घेऊन संशयास्पदरित्या फिरत आहे अशी माहिती मिळताच पोलिसांनी वेळीच घटनास्थळ गाठून त्या व्यक्तीला ताब्यात घेतले. राजू हिरालाल मेश्राम, राहणार मंगरुटोला, तालुका Gondia असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पिशवीत लोखंडी बॉडीचा दोन ट्रिगरसह गावठी कट्टा सापडला. या शस्त्राची किंमत पंधरा हजार सांगण्यात येते. त्याच्याकडे हे शस्त्र कुठून आले याची विचारणा केली असता त्याने कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही. या प्रकरणी रावणवाडी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.